स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून श्री वसंतराव चौगुले पतसंस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 113 जणांनी रक्तदान केलं. शाहू ब्लड बँकेचे अध्यक्ष महेंद्र परमार यांनी रक्तदान का आणि कोणासाठी करावं याबाबत माहिती दिली. शाहूपुरीतील श्री वसंतराव चौगुले पतसंस्थेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी म्हणून दरवर्षीप्रमाणे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन उद्योजक व्ही. बी. पाटील, शंकर पाटील, संस्थेचे चेअरमन अनिल पाटील यांच्या हस्ते झालं. वसंतराव चौगुले यांच्या प्रतिमेचं पूजन केडीसीसी बँकेचे प्रभारी अधिकारी गोरख शिंदे यांच्या हस्ते झालं. संस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी सामाजिक उपक्रमांचा आढावा घेतला. या शिबिरात 113 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यावेळी शाहू ब्लड बँकेचे अध्यक्ष महेंद्र परमार, मधुकर पाटील, अरुण बहिरशेठ, अभिजित मणियार, अरुण मणियार, तुकाराम पाटील, वसंतराव चव्हाण, शशिकांत मोरे, कुंतीनाथ शेटे, रामचंद्र बजागा, राजेंद्र कोळी यांच्यासह सभासद आणि नागरिक उपस्थित होते.